पप्पा,
ए पप्पा,
पप्पा, ते बघ, बाबा आहेत, बाबा आहेत, बाबा.
बाबा.
खूप टायमानंतर गेली ना, तर मलासुद्धा समजत नव्हतं की बसने जाऊ की शेअर टॅक्सीने जाऊ, कारण खूप काही गोष्टी बदलल्या होत्या. त्यामुळे मला दादाला फोन करावा लागला, कारण इथे ब्रिजची वगैरे कामं चालू होती ना, त्याच्यामुळे पत्रे वगैरे टाकले होते आणि आता सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत ना, तर मला स्वतःला समजत नव्हतं की उतरून कुठल्या साईडला जायचं आहे, कुठच्या साईडला रस्ता आहे. नाही तर काय होईल ना की मी चुकीच्या ह्याच्यात जाईल आणि त्या साईडनं रस्ता वगैरे बंद असेल किंवा अजून तिथे काही काम चालू असेल. सो असा काही प्रकार होता म्हणून मला फोन करावा लागलं. आणि कधी गेली तर मग ते गिरगावात जायची मोठ्या दुधाच्या घरी, त्याच्यामुळे प्रश्नच नसायचा की इकडे येण्याचा. त्यामुळे आणि इथे माझी माझी स्कूल आहे, त्याच्यामुळे मी आयुषला सांगते की मम्मा इकडनं जायची, मम्माचा हा बसचा रस्ता. सो आयुष मला म्हणतो मम्मा बस आहे इथे, बस आहे. त्यावेळेला इथे अशी काही झाडं नसायची, एकदम बारीक बारीक पानांची फुलांची झाडं असायची आणि आता खूप काही गोष्टी बदलल्यात. आणि फायनली उतरलेली आहे मी वाळकेश्वरला. बघू शकता बाणगंगेचं चित्र खूप सुंदर आहे, पवित्र आहे, दिसायला किती एकदम शुद्ध आहे. खूप लोकं इथे आपली पूजापाठ करायला येतात, खूप जणांना माहिती आहे ह्या बाणगंगेचं महत्त्व. त्यानंतर हे खूप वर्ष इथे मंदिर चालू होतं, काम चालू होतं काशीमठ मठाच्या मंदिराचं. आतमध्ये देवाचं जे स्थान होतं ते तसंच ठेवलं होतं, बाकी सगळ्या गोष्टी त्यांनी बदलून.
चला आयांश, चला चला चला, सरळ चला, चल पिल्लू, चल चल, मम्मा येते, चला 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 यांश, पुढे पुढे चल. चल. बघ पप्पा आहेत, पप्पा पप्पा कुठे आहेत, बाबा कुठे आहेत? बाबा नाही आहेत. पप्पा,
ए पप्पा,
पप्पा, ते बघ, बाबा आहेत, बाबा आहेत, बाबा
बाबा,
बोल मी आलोय.
हॅलो दीना.
ये चप्पल काढ.
हॅलो.
हॅलो रुद्रांश.
मी म्हटलं 10 वाजता येईल रात्री.
हाय. ये ये ये, कोणाचे घर चिकू? ए चिकू, कोणाचे घर? मम्माचे घर ना?
वरती चल, वरती चल, वरती बघ काय आलं. खिलवणी.
किलो नाही, चला.
मी मम्मीच्या आईच्या घरी पोहोचली आहे माझ्या आणि पप्पा आहे, त्यांचा रुद्रांश आहे, यांचा चिकू आहे, खेळतोय. दादा आणि वहिनी दोघंही कामावरून आता येतील. वहिनी माझी आता मगाशीच गेली आणि माझा दादा आता ऑन the way आहे, तो येतोय. मी आणि तो यायचं थोडंसं 15-20 मिनिटाचं मागे पुढे अंतर होतं, पण मला एवढं उभं राहून येणं तसं मग मी हळू डुगू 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 आली, कारण माझ्या हातामध्ये बॅग पण होती आणि अयांशला पण घ्यायचं होतं. त्याच्यामुळे मग म्हटली चला मी पुढे पुढे हळूहळू जाईन. सो थोडंसं 10-15 मिनटं बसले तर पप्पा दुकानात चाललेत अयांशला थोडं बिस्किट वगैरे आणण्यासाठी. आणि कसलं भारी वाटतं मला, भारी वाटतंय खरंच, खूप भारी वाटते. मला माहिती नाही, मी जशी एरियामध्ये शिरली ना तसं माझा आनंद मला एकदम वेगळाच. काय रुद्रांश काय बघतो आत्याकडे? <laughs> मी कशी बोलते तो बघतोय आत्याकडे की आत्या कशी बोलते. सो तो आनंदच वेगळा आला जसं मी इथे आली माझ्या एरियात, माझं अख्खं आयुष्य इकडे गेलं आणि छान वाटते. कुठे काहीच बदल नाही आहे, मस्त वाटतं. मला वाटतं जवळपास मी लास्ट भाऊबीजेला आली होती आणि त्याच्यानंतर मी आलीच नाही राहायला. राहायला काय <laughs> 1-1.5 वर्ष होऊन गेली, मलाही आठवत नाही मी कधी आली होती लास्ट राहायला. पण आता 2 दिवस छान राहणार आहे, इथेच राहणार आहे. रक्षाबंधनसुद्धा इथेच साजरी करणार आहे. आई गेल्या रविवारी गावी गेली. याचं कारण माझी म्हणजे थोडं तिला इमर्जन्सी वाटलं आणि माझी आजी पण तिकडे आहे आणि आई पहिल्यापासूनच म्हणजे आई 1-2 वर्ष झाली गावीच आहे, त्यामुळे मग तिला थोडं ठीक वगैरे बरं नव्हतं म्हणून मग माझी आई गेली पाहायला. सो ती आता तिथेच राहील. आता गणपती वगैरे आहे, सगळ्या गोष्टी, सो तिथेच राहणार आहे ती. आणि त्याच्यानंतर मग सगळं झालं की मग येईल दादांसोबत. सो नाहीतर मग एक आठवड्याची चुकामुक झाली, पण ठीक आहे, एनिवेज काय हरकत नाही आहे. मी भाऊबीजेला येईल तेव्हा ती सुद्धा येईल. सो चला आता दोघं खेळत आहेत. मी आणि पप्पा गेले दुकानात, वाट बघते, दादाची सुद्धा वाट बघते. आणि त्याच्यानंतर आज काय आहे स्पेशल, कारण सगळ्या गोष्टी ठरल्याप्रमाणे आहेतच, ते सुद्धा तुम्हाला दाखवेनच. आणि आता मी पण थोडीशी आराम करते आणि त्याच्यानंतर छान फ्रेश होते. नको नको म्हणता वडिलांनी माझ्यासाठी चहा बनवली, माझ्या पप्पांनी चहा बनवली तर खूप भारी वाटलं. त्यांना मी म्हणाली होती की पप्पा नको, मी प्याली आहे, तरी पण त्यांनी बनवली. सो खूप भारी वाटलं. आणि त्याच्यानंतर थोडा 10 मिनटं आराम केला, एकमेकांसोबत ते दोघं खेळत आहेत. सो माझ्या हे मम्मीचं घर आहे. बऱ्याचदा मी माझ्या म्हणजे मेन्शन केलं होतं की आमचं घर हे स्लम एरियामध्ये आहे आणि याचा पूर्ण जो टूअर आहे म्हणजे घर कसं आमचं आहे, वरती खालती जसं माळा आहे, हा पोटमाळा आहे आणि खालती घर आहे. सो ह्या सगळ्या गोष्टी मी त्या व्हिडिओमध्ये शेअर केलेल्या आहेत. खूप जणं माझ्याशी जोडली गेलेली आहेत. आता सगळे नवीन जणं आहेत ना, त्यामुळे सगळ्यांना वाटतं की तुम्ही एवढूशा खोलीमध्ये कसे राहतात वगैरे, कारण माझी इथे 22 वर्ष गेली, त्यामुळे आम्हाला सवय आहे.
इकडचा एरियाच तसा आहे आणि एवढीशी जागा मुंबईसारख्या ठिकाणी मिळणं म्हणजे खूप मोठं आहे. आपण बाहेर बाहेर पडतो तेव्हा आपल्याला 1 BHK, 2 BHK किंवा मोठी मोठी घरांची जी सवय लागलेली असते, का तर आपल्याला ते शहराच्या बाहेर जाऊन राहावं लागतं, कामासाठी एक एक दीड दीड तास लांब यावं लागतं. आणि ही मुंबईची परिस्थिती आहे की आपल्याला जिथे कामाला यावं लागतं तर आपल्याला ट्रेननी 1-1.5 तासाचा प्रवास करून यावा लागतो. आणि जिथे मुंबईला जवळ घरं असतात त्यांची मग ही अशी सिच्युएशन असते, छोट्या छोट्या घरांमध्ये राहावं लागतं. तसं हा एरिया आहे. पहिला खूप स्लम म्हणजे एकदम झोपडपट्टी म्हणतो ना त्या टाईपचा होता. आता बऱ्यापैकी सुधारला, खूप लोकांनी राहणीमान चेंज केलं, काही गोष्टी बदलल्या, पक्की घरं आली. तसं हे आमचं पक्कं घर आहे. जेवढं जमलं आहे तेवढं मी शेअर केलेलं आहे. खूप छान वाटतं एवढूशा घरामध्ये आम्ही राहिलो आणि तो आनंद वेगळा होता. सगळं बघा, सगळ्या छोटूशा 4 10 बाय 10च्या खोलीमध्ये सगळ्या गोष्टी सामावलेल्या आहेत. बोरी आहे, किचन आहे, पाणी भरायचं स्टोरेज आहे, सगळं सामान आहे, फ्रीज आहे आणि वरती डब्बे डुब्बी सगळं आहे. आपण कितीही मोठ्या घरामध्ये गेलो आणि वेगळं किचन ठेवलं तरी ते अपुरंच आपल्याला स्टोअर म्हणजे कमीच पडतं. सो ह्या माझ्या वहिन्या बघा कशा ॲडजस्ट करून राहतात, म्हणजे कशा राहतात, कारण त्या आत्ता आलेल्या आहेत 5 वर्षापूर्वी आणि आम्ही तर लहानापासून आलो, त्याच्यामुळे आम्हाला सवय आहे. त्यांनाही त्या गोष्टींची आता हे झालेलं आहे. सो बघा सगळ्या गोष्टी लाईनीत वगैरे लावलेल्या आहेत, डब्बा वगैरे वरती मोठे मोठे डब्बे आहेत, एका साईडला स्टँड आहेत, पाण्याचं स्टोअर आहे, शेगडी आहे. शेगडीवरती पण बघा साईडला किती छोटीशी जागा आहे स्वयंपाक करताना. सो असं आहे माझं माहेरचं घर. पुन्हा मी कधी दिवाळीत वगैरे येईन ना तेव्हा नक्कीच ह्या गोष्टी म्हणजे होम टूर करेन आणि काही गोष्टी आता बदलायच्या पण आहेत, थोडंसं रिनोव्हेट करायचं आहे मला.
असं एक राऊंड मारून आली, असं दर्या फिरून आली. आणि यश झोपलाय. तर फिरून आली, छान वाटलं. थोडंसं तिकडे घाण आहे, भरती आहे, बट ठीक आहे. आणि आईची मॅक्सी घातली. असं इकडनं लांब लचक गल्ली दिसते आणि इकडनं ही सुद्धा लांब लचक गल्ली. चला, आमच्या गल्लीत पूर्ण काळोख आहे. दोन दोन मनीमा बसलाय. थोड्या वेळाने जाईल.
<laughs>
<laughs> नाही, अशी एक तो एक राऊंड अशी मारून आली फिरून. आयांश झोपलाय. असं आमचं घर काढून आहे. संध्याकाळी दाखवेन. संध्याकाळी चहा पियाच्या टायमाला बाहेर पडेल, छान दिसेल, पूर्ण बाहेर दाखवेन कसं आहे. आणि आता सगळ्यांचे कपडे वगैरे सुकतायत, त्याच्यामुळे सगळं पॅक झालंय. चल पिल्लू, इथे इथे वरती वरती चल. हा, इथे बसायचंय.
इथे. इथे.
बसा.
मामा येते.
कुठे बसूया आपण?
इथे.
तिथे पाणी बेटा. इथे बसूया, इथे बसूया, इथे बसूया, इथे बसूया. हाय कर.
हम्म.
हाय. चालेल, बसूया. एवढा समुद्र. अयांश,
पाणी.
पाणी.
जाओ पाणी जाओ.
चल जाओ पाणी जाओ. वाव.
मम्मा गिटार.
सगळी भावंड एकत्र आलेली आहेत रक्षाबंधनासाठी आणि सगळ्यांची धमाल चालू होती. माझासुद्धा आईच्या घरी छान असा पाहुणचार झाला. 2 दिवस राहायला होती. 2 दिवस कसे गेले झटपट कळालेच नाही. शनिवारी संध्याकाळी आली होती, रविवार पूर्ण गेला, मस्त खाऊन पिऊन मजेत गेला. तुम्ही माझ्या मिनी ब्लॉगमध्ये बघितलं असेलच, खूप मजा आली. आणि आता बघा दोघांची किती मस्ती आहे, किती खेळण्यांचा पसारा चालू होता. सो आता ह्या लोकांची रक्षाबंधन चालू आहे आणि मी करू शकणार नाही, कारण मी माझ्या हॅपी डेजमध्ये आहे. सो ठीक आहे, काय हरकत नाही आहे. माझ्या दादाची भाची, सो माझ्या भावाला राखी बांधेल. आणि मेन म्हणजे आमच्या घरात लहान मुलांचं जे रक्षाबंधन आहे, म्हणजे आता कसं कधी कधी आमचं मिस झालेलं आहे. जसं माझं लग्न झाल्याच्यानंतर कधी कधी आपल्याला रक्षाबंधन होत नाही किंवा कधी काही कारणांमुळे ते राहून जातं. पण लहान मुलांचं मात्र कधीच हे करायचं नाही. हे आमचा आईवडिलांचं ठरवलेलं आहे की किती काही होऊ दे, लहान मुलांपासूनचं रक्षाबंधन हे झालंच पाहिजे. म्हणून आता इथे छानपैकी दादा म्हणजे दादाची मुलगी आयांशला राखी बांधून घेते आहे. आणि माझा मोठा दादा बिझी असल्यामुळे, तो तिथलं काम असल्यामुळे तो येऊ शकला नाही. सो त्याचीसुद्धा मी राखी वहिनीकडे पोचती केलेली आहे आणि छोट्या दादाला माझी भाची ही करेलच. सो आमचं छान रक्षाबंधन साजरं झालं.
भरो. हे पकड.
दीदीला भरव, दीदीला दे,
मला भरव.
दीदीला दे, दीदीला दे,
दीदीला दे. हा, अजून दे बरं, दे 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 बरे.
दीदीला भरव बाबू.
दीदीला दे, दीदीला, दीदीला दे, दीदीला तुझ्या
मला भरव. आ भरव मला.
मम्माला
मला भरव.
हाताने आ कर, दीदीच्या तोंडात टाक.
दीदीला दे.
हा,
आय ग,
thank you. चला आता दोघांनी दीदीच्या असं नमस्कार करा.
दीदी, तू पहिलं त्यांच्या पाया पड सगळ्यांच्या.
त्यांच्या की पायात.
नाही, सगळ्यांनी दीदीच्या पाया पडायचं.
तू पण नमस्कार करायचा त्यांना.
ठीक आहे, चल दीदी तू पहिला कर.
सगळ्यांनी नमस्कार करायचा.
खूप टायमानंतर गेली ना, त्याच्यामुळे ती एक फिलिंग होती ती वेगळी होती. आणि मला सहसा सारखं सारखं जायला मिळत नाही आणि मला वाटतं ते सारखं सारखं जाऊच नाही, कारण ते लांब लाँग रिलेशन राहतं ना, ते खूप सुंदर आणि त्याची जी फिलिंग असते ना खूप वेगळी असते.
त्यामुळे. आणि आता मी निघाली बॅक टू रुटीन, पुन्हा तेच काम, तेच शेड्यूल सगळं सेट करायचं आहे. सो चला, थोडा तरी माझा हा व्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू छानशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा, आनंदी राहा. बाय.